यात मित्रांनो, तर बघा इथं एकोणीस, वीस, एकवीस ते एकशे अठ्ठ्याण्णव या सर्व संख्यांची बेरीज किती अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला आहे. आणि ज्या वेळेला अशा प्रकारचा प्रश्न विचारला जाईल त्यावेळेला मी सांगतो त्या ट्रिकने सोडवा, काही सेकंदामध्ये तुमचं उत्तर निघणार आहे. तर यामध्ये जी ट्रिक आहे ती काय आहे, तर बघा सर्वात अगोदर पहिला कंस जो आहे याच्यामध्ये सर्वात मोठी संख्या अधिक दिलेल्या संख्यामालेतील सर्वात लहान संख्या जी आहे ती लिहून घ्यायची आहे. दुसऱ्या कंसामध्ये मात्र एकशे अठ्ठ्याण्णव म्हणजे सर्वात मोठी संख्या वजा सर्वात लहान संख्या अधिक एक याप्रमाणे लिहून घ्यायचं आहे. आणि याच्यानंतर या दोन्ही कंसाला भागिले दोन अशा प्रकारे मांडणी करून घ्यायची आहे. आता या ठिकाणी बघा आपण उदाहरण सोडवून घेऊयात. तर एकशे अठ्ठ्याण्णवमध्ये एकोणीस मिळवल्यानंतर किती होतात याची बेरीज करून घेऊयात. तर नऊ आणि आठ, आठ दोन एक सतराशे सात, हातचा आला एक, एक आणि एक दोन, दोन आणि नऊ होतात अकरा, अकराला एक, हातचा आला एक आणि एक आणि एक होतात दोन. म्हणजे या ठिकाणी एकशे अठ्ठ्याण्णव अधिक एकोणीस याचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे दोनशे सतरा. यानंतर गुणिले या ठिकाणी करायचं. याच्यामध्ये बघा एकशे अठ्ठ्याण्णव वजा एकोणीस हे आपण करून घेऊयात. मग एकशे अठ्ठ्याण्णव, आता या ठिकाणी अठरामधून नऊ गेले तर किती राहतात मित्रांनो, नऊ राहतात. त्यानंतर बघा आठमधून एक गेल्यानंतर सात राहतात आणि एकाशी एक अधिक एक कंस बंद भागिले दोन अशा प्रकारे उदाहरण सोडून घ्यायचं आहे. यानंतर बघा मित्रांनो या ठिकाणी दोनशे सतरा सतरा लिहून घेतलं, गुणिले एकशे एकोणऐंशी अधिक एक होतात एकशे ऐंशी भागिले दोन या ठिकाणी करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी काटछाट करूयात. बे एक बे झालं, बे नऊ अठरा, शून्यला शून्य जशास तसा घेतला. या ठिकाणी दोनशे सतरा गुणिले नव्वद केलं. आता या ठिकाणी हा शून्य जो आहे तो जशास तसा घेतला, नऊने बाकीच्या राहिलेल्या अंकाला गुणून घेऊयात. तर नऊ सत्तर त्रेसष्टला तीन आले, हातचे आले सहा, नऊ एक नऊ, नऊ आणि सहा होतात पंधराशे पाच, हातचाला एक आणि नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, अठरा आणि एक होतात एकोणीस. मग या ठिकाणी या प्रश्नाचं जे उत्तर आलेलं आहे ते आलेलं आहे एकोणीस हजार पाचशे तीस. या ठिकाणी बघा सत्तावीस अधिक अठ्ठावीस अधिक एकोणतीस अधिक त्रेपन्न म्हणजेच सत्तावीस पासून ते त्रेपन्न या सर्व संख्यांची बेरीज किती अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. तर हा प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला सांगितलेल्या सूत्राप्रमाणे, आपल्याला सांगितलेल्या ट्रिकप्रमाणे आपण हे उदाहरण सोडवू. सर्वात अगोदर काय करायचं आहे तर सर्वात मोठी जी संख्या आहे ती लिहून घ्यायची आहे. सर्वात मोठी संख्या अधिक सर्वात लहान संख्या सत्तावीस आलेले कंस बंद. त्यानंतर दुसऱ्या कंसामध्ये काय करायचं आहे तर सर्वात मोठी संख्या वजा सर्वात लहान संख्या अधिक एक भागिले दोन.
अशा प्रकारे सर्व किमती ठेवून हे उदाहरण सोडवायचं आहे. हे उदाहरण सोडवल्यानंतर आपल्याला सत्तावीस पासून ते त्रेपन्न पर्यंतच्या सर्व संख्यांची बेरीज हे या ठिकाणी मिळणार आहे. तर बघा आता या ठिकाणी बेरीज करून घेऊयात. सात आणि तीन दहा, दहाला या ठिकाणी शून्य घेतलं, त्यानंतर हातचाला एक, पाच आणि दोन सात, सात आणि एक होतात आठ. मग पहिल्या कंसामध्ये ऐंशी उत्तर आलं. या ठिकाणी नंतर बघा तर तेरामधून सात गेल्यानंतर सहा राहतात आणि चारमधून दोन गेल्यानंतर दोन राहतात, अधिक एक भागिले दोन अशा प्रकारे उत्तर लिहून घेतलं. आता या ठिकाणी काय करायचं आहे, ऐंशी गुणिले सव्वीस आणि एक होतात सत्तावीस भागिले दोन होतात. आता या ठिकाणी आपण काटछाट करून घेऊयात. तर या ठिकाणी बघा बे एक बे, बे चोक आठ, म्हणजे या ठिकाणी जे राहिलेली संख्या आहे ते आहे चाळीस गुणिले सत्तावीस. आता या ठिकाणी आपण चाळीस आणि सत्तावीस या संख्येचा गुणाकार करून घेऊयात. तर हे शून्य सर्वात अगोदर जशास तसं लिहिलं, त्याच्यानंतर चारने गुणाकार करू तर सात चौक अठ्ठावीसला आठ, हातचे आले दोन, त्यानंतर चार दोन्ही आठ, आठ आणि दोन दहा होतात. म्हणजेच सत्तावीस ते त्रेपन्न या सर्व संख्यांची जी बेरीज आहे ती येणार आहे एक हजार ऐंशी. या, या ठिकाणी बघा मित्रांनो, सत्तावीस अधिक अठ्ठावीस अधिक एकोणतीस ते एकशे सोळा या सर्व संख्यांची बेरीज किती अशा प्रकारचा प्रश्न आहे. प्रश्न अगदी सोपा आहे, फक्त समजून घ्या काय आहे ते, कसं सोडवायचं ते समजून घ्या. बघा तर सर्वात अगोदर काय करायचं आहे, पहिला कंस करायचा आहे. या कंसामध्ये सर्वात मोठी जी संख्या आहे ती आहे याच्यामध्ये एकशे सोळा, ती आपण पहिल्यांदा लिहून घेतली. त्याच्यानंतर याच्यामधील सर्वात लहान संख्या आहे सत्तावीस, त्याला अधिक करायचं सत्तावीस, पहिला कंस बंद झाला. दुसऱ्या कंसामध्ये सर्वात मोठी संख्या वजा सत्तावीस आणि यामध्ये अधिक एक करायचं आहे आणि यालाच भागिले दोन करायचं आहे. आणि या किमती आपण ठेवून घेतल्या. आता याप्रमाणेच काय करायचं आहे तर हे उदाहरण सोडून घ्यायचं आहे. तर एकशे सोळा आणि सत्तावीस याची सर्वात अगोदर आपण बेरीज करून घेऊयात. तर बघा सात आणि सहा मिळून होतात तेरा, तेराशे तीन लिहिलं, हातचा आला एक, दोन आणि एक तीन होतात, तीन आणि एक चार झालं आणि एकाशी एक, म्हणजे एकशे सोळा अधिक सत्तावीस याची जर बेरीज केली तर ती झाली एकशे त्रेचाळीस. ही पहिल्या कंसामध्ये झाली. त्यानंतर दुसऱ्या कंसामध्ये बघा एकशे सोळा वजा सत्तावीस अधिक एक हे आपण उदाहरण सोडवून घेऊयात. तर या ठिकाणी सोळामधून सात गेले तर खाली किती राहतात, खाली राहतात नऊ. आणि या ठिकाणी बघा पुन्हा या ठिकाणी दहामधून दोन गेले, खाली उरतात आठ, म्हणजेच एकशे सोळामधून जर सत्तावीस गेले तर खाली उरतात एकोणनव्वद अधिक एक म्हणजेच नव्वद भागिले दोन. मग या ठिकाणी बघा एकशे त्रेचाळीस गुणिले एकोणनव्वद आणि एक होतात नव्वद. मग या ठिकाणी नव्वद लिहिलं आणि खाली दोन घेतलं. मग या ठिकाणी बघा इथं एकशे त्रेचाळीस गुणिले नव्वद भागिले दोन आलेला आहे. मग या ठिकाणी काटछाट करून घेऊयात. तर बे एक बे, बे चौक आठ आणि बे पंचे दहा, म्हणजेच या ठिकाणी उत्तर आलेलं आहे एकशे त्रेचाळीस गुणिले पंचेचाळीस. मग आता एकशे त्रेचाळीस आणि पंचेचाळीस याचा अगोदर गुणाकार करून घेऊयात. तर या ठिकाणी बघा एकशे त्रेचाळीस गुणिले पंचेचाळीस, मग सर्वात अगोदर पाचने पाच त्रिक पंधराशे पाच, हातचा आला एक, पाच चौक वीस आणि एक एकवीसला एक, हातचे आले दोन, पाच एक पाच आणि दोन होतात सात. या ठिकाणी परत शून्य दिलं, चार त्रिक बाराशे दोन, हातचा आला एक, चार चौक सोळा आणि एक सतराशे सात, हातचा आला एक, चार एक चार आणि एक पाच, यांची बेरीज करून घेतली तर या ठिकाणी बघा पाच आणि शून्य पाच, एक आणि दोन होतात तीन, सात आणि सात चौदाशे चार, हातचा आला एक, पाच आणि एक सहा, म्हणजेच एकशे त्रेचाळीस गुणिले पंचेचाळीस याचा जो गुणाकार आहे तो आलेला आहे सहा हजार चारशे पस्तीस. म्हणजेच या ठिकाणी सत्तावीस पासून ते एकशे सोळा या संख्यांची जी बेरीज आहे ती आलेली आहे सहा हजार चारशे पस्तीस.